महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिवपदी सचिव राजेश कुमार यांची नियुक्ती. नमस्कार, मी अमोल शहाणे, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिवपदी शासनाने महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजेश कुमार सर यांची नियुक्ती केली आहे. मंत्रालयातील मुख्य सचिवांच्या दालनात मावळत्या मुख्य सचिव सुजाता सौनिक मॅडम यांच्याकडून त्यांनी एकोणपन्नासावे मुख्य सचिव म्हणून पदभार स्वीकारला. मुख्य सचिव राजेश कुमार सर यांचा अल्प परिचय आणि त्यांनी आतापर्यंत भूषवलेली पदं. मुख्य सचिव राजेश कुमार सर, भारतीय पोलीस सेना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. यांचा जन्म तीन ऑगस्ट एकोणीसशे पासष्ट रोजी झाला. पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी ते भारतीय प्रशासकीय सेवेत रुजू झाले. मूळचे राजस्थानमधील सवाई माधोपुरा येथील असलेले राजेश कुमार सर यांनी इतिहास या विषयात पदव्युत्तर पदवी मिळवलेली आहे. श्री राजेश कुमार सर यांनी यापूर्वी सोलापूर येथील अधिसंख्यक सहाय्यक जिल्हा अधिकारी पदापासून ते चोवीस जुलै एकोणीसशे एकोणनव्वद रोजी आपल्या कारकिर्दीत सुरुवात केली. त्यानंतर सातारा येथे सहाय्यक जिल्हाधिकारी, बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, अमरावती येथे आदिवासी विकास अप्पर आयुक्त, धाराशिव जिल्हाधिकारी, जळगाव जिल्हाधिकारी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त, केंद्रीय ग्रामविकास राज्यमंत्री यांचे खाजगी सचिव, नाशिक येथील आदिवासी विकास आयुक्त, नवी मुंबई येथे एकात्मिक बालविकास आयुक्त, मंत्रालयातील पाणीपुरवठा विभागाचे प्रधान सचिव, उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाचे अप्पर मुख्य सचिव, ग्रामविकास विभागाचे अप्पर मुख्य सचिव, सहकार, पणन व वस्त्र उद्योग विभागाचे अप्पर मुख्य सचिव तसेच महसूल व वन विभागाचे अप्पर मुख्य सचिव आदी महत्त्वपूर्ण पदांवर त्यांनी काम केले आहे.